शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हाप्रमुखपदी पैलवान विशाल सिंग राजपूत यांची निवड मिरजेत स्वागत करून जल्लोष करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून जिल्हाप्रमुखांसह प्रमुख यांनी देखील पक्षाची साथ सोडल्यानंतर शिवसेनेत नाराजीचं वातावरण होते. पर अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एक नवी उमेद दिसत आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर जिल्हाप्रमुखपदी पैलवान विशाल सिंग राजपूत यांची निवड करण्यात आली. जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर विशाल सिंग राजपूत यांचा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिरज मार्केट इथं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि जल्लोषी वातावरण यावेळी पाहायला मिळाले. तर पक्षात नवचैतन्याचं वातावरण पाहायला मिळाले. यावेळी शहर प्रमुख महादेव हुलवान, विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, युवासेना पैलवान कुबेरसिंग राजपूत, शहर संघटिका वैशाली पोतदार, शहर संघटिका शाकेरा जमादार, सानिया पठाण, उपशहर प्रमुख आनंद राजपूत, दिलीप नाईक, बाळासाहेब हत्तेकर, शिवम कांबळे, किरण कांबळे आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख, सांगली आणि मिरज विधानसभा जिल्हा प्रमुखपदी माझी निवड झाली असून सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी शिवसेनेशी राजपूत घराणं पहिल्यापासून प्रामाणिक आहे आणि पहिल्यापासून आम्ही एकनिष्ठ असल्या कारणानं उद्धवजींनी ही मला जबाबदारी दिलेली असून जबाबदारी देत असताना डोळ्यासमोर आमच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे लक्ष असून जास्तीत जास्त सीटा कशा निवडून आणता येईल आणि शिवसेनेचा बालेकिल्ला मिरज मतदारसंघ पुन्हा कसा आपल्याला लढवता येईल हा उद्देश आमच्या समोर असून जे शिवसेनेतले काय लोक फुटीर झालेत, बाहेरच्या पक्षात गेलेत, त्यांना पुन्हा कसं घेता येईल आणि पक्ष कसा वाढवता येईल, प्रामुख्याने ही जबाबदारी माझ्यावर उद्धवजींनी दिलेली आहे.
नमस्कार. आज सांगली जिल्ह्यामध्ये आणि मिरज विधानसभा, सांगली जिल्हा, सांगली विधानसभा मध्ये आज नवीन निवड वर्ण सेना भवनमधून आज उद्धव साहेबांनी जे जे कट्टर कार्यकर्ते व विश्वासू आहेत, जे मिरजेची जी काही परंपरा इतक्या दिवस आबा राजपूतांनी जिथे जिथे चालवली होती, त्यांचे चिरंजीव विशाल सिंग पैलवान राजपूत यांची आज जिल्हा प्रमुख म्हणून निवड केल्याबद्दल मी मिरज विधानसभेच्या वतीनं त्यांचं सर्व शिवसैनिकाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण एका सर्वसामान्य जे शाखा प्रमुख पासून ते शहर प्रमुख, तालुका प्रमुख आणि त्यांना इतकी मोठी चांगली शिवसेनेची जिल्हा प्रमुख म्हणून निवड केल्याबद्दल त्यांचं परत एकदा मिरज विधानसभेच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. कारण त्यांनी आम्ही आतापर्यंत खांद्याला खांदा लावून काम करतो आलोय. गेले 11 वर्षे मी त्यांच्यावर आहे. ते जुने आहेत, पण त्यांना न्याय मिळाला, कारण ते त्यांचे चिरंजीव ग्रामीण भागामध्ये असून देत किंवा युवा युवा मोर्चामध्ये असून देत, त्यांनी चांगल्या पद्धतीनं वाढ केली. आणि इथल्या पुढच्या काळात आम्ही आता मिरज विधानसभा आहे, मी जबाबदारी आहे, आम्ही पहिल्यांदा फिरलोय आणि आता पैलवानांच्या वरती जे काय सांगली मिरज कुपवाड महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या दोन्ही सगळ्या इलेक्शन्स आहेत, त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही सर्वजण मिळून शिवसैनिक सर्व आणि जे काय आमच्याकडे येणारा इच्छुक आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या शिवसेनेमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि प्रत्येकाने असं मोठं व्हावं मी सर्वांना शुभेच्छा देतो. पैलवानांना परत एकदा मी माझ्या सर्व कुटुंबाकडनं त्यांना सहर्ष स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.